गौरी गणपती सणाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्फत मोफत एसटी बसेस सेवा मार्गस्थ. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्फत दिवा ते कल्याण येथून गौरी गणपती सणासाठी मोफत एसटी बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्हिडिओ प्रणालीद्वारे आज रवाना केल्या आणि गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. काल डोंबिवली येथून मोफत एसटी बस सेवा सुरू करून आज दिवा आणि कल्याण पूर्वमधील दोन ठिकाणाहून एसटी बसेस रवाना करण्यात आल्या. गेले 3 वर्षे गौरी गणपती सणाला जाणाऱ्या भाविकांच्या समस्या जाणून कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आपल्या लोकसभा मतदारसंघात विविध ठिकाणी मोफत एसटी बसेसचे आयोजन करत आहेत. कल्याण पूर्वेतील 100 फुटी रोडवरून शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, चंद्रकांत बोढारे, उपशहर प्रमुख प्रशांत पोटे, तालुका प्रमुख चैनू जाधव आणि मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शिवसैनिक यांच्या नियोजनात 68 एसटी बसेस सोडण्यात आल्या. तर कल्याण पूर्व ड वॉर्ड येथून विधानसभा क्षेत्रप्रमुख निलेश शिंदे आणि ज्येष्ठ माजी नगरसेविका माधुरी काळे, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा क्षेत्र शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे आणि असंख्य शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या नियोजनात 76 बसेस महाराष्ट्राच्या विविध भागात गौरी गणपती सणाला सोडण्यात आल्या. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे महाराष्ट्रात जनसंवाद यात्रेमध्ये असल्यामुळे यावर्षी ते प्रत्यक्ष येऊ शकले नाहीत, म्हणून तिन्ही ठिकाणी एकाच वेळी व्हिडिओ प्रणालीद्वारे त्यांनी एसटीच्या पदाधिकारी यांच्या मार्फत बसेसना झेंडा दाखवून बस मार्गस्थ केल्या आणि एकच गणपती बाप्पाचा जय जयकार करण्यात आला.
आपल्या याही वर्षी आपला सहभाग जो आहे या उपक्रमाला लाभला आणि हे आता माझं तिसरं वर्ष आहे. तिसऱ्यांदा आपण तिसरं वर्ष म्हणजे तिसरं टर्म आहे आणि याही वेळेस आपण सगळ्यांनी मला मोठ्या बहुमताने निवडून दिलं, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण तिसऱ्यांदा विश्वास दाखवला. खरं तर आपल्यापर्यंत या बसेसच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटायला यायचं होतं, पण आता दौरे सुरू असल्या कारणाने आपल्यापर्यंत प्रत्यक्षात येऊ शकत नाही. पण नक्कीच ह्या ऑनलाईन पद्धतीने आपल्यापर्यंत माझ्या शुभेच्छा ज्या आहेत त्या पोचत असतील. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी सुखरूप आपापल्या गावी पोचावं एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आणि सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सगळ्या नगरसेवकांनाही धन्यवाद की अहोरात्र ते मेहनत करत असतात की जेणेकरून आपल्यापर्यंत पोहोचता यावं आणि हा सगळा एक उपक्रम सक्सेसफुल करता यावं, तर त्यांचंही खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाला चंद्रकांत बोडारे, शरद पावशे, राजाराम पावशे, सुशीला माळी, चैनू जाधव, प्रशांत बोटे, शंकर पाटील, प्रशांत अमीन, सदबा दाभोळे, संतोष माने, रमेश रेडेकर, मधुर म्हात्रे, कल्याण धुमाळ, मनोज बेडमकर, वैशाली ठाकूर, मीना मुठे, सुजाता शिंदे, सीमा सोनावणे आणि मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
गणेश भक्तांसाठी एसटी निघाले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाकरमान्यांसाठी मग खेड असू द्या, सांगली, सातारा असू द्या, या ठिकाणी जाणाऱ्या गणपती चिपळूण,
रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, सगळं सिंधुदुर्ग, मालवण.
कोकणामध्ये मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे गणपती पूजनासाठी जे जे साहित्य लागतं ते सुद्धा देण्यात आलेले आहे. त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे. या या माध्यमातून मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सेवा पुरवलेली आहे. त्याचप्रमाणे मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतं त्या त्या संकटाला धावून जातात. मग कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या, कोणाचं घर जळालं असेल, घर पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला असेल, या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब धावून येतात. एक संवेदनशील खासदार आम्हाला या कल्याण लोकसभेला मिळाला, त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. असा खासदार मिळणं भविष्यात कदापि शक्य नाही. त्यामुळे आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आम्ही जेव्हा मानावं तेवढं धन्यवाद कमी आहे. मी या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास हा सुखरूप होतो.
गेले 3 वर्षापासून या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कोकणासाठी त्यावेळेला अतिशय अडचणीची वेळ असते, अशा वेळेला चाकरमान्यांना मोफत बस आपल्या मतदारसंघापासून मग अगदी रत्नागिरीपासून खेड, चिपळूण सगळ्या ठिकाणी अगदी सुसज्ज अशा व्यवस्थेमध्ये त्या भाविकांना गणेशोत्सवासाठी पोचवण्यासाठी सोय करतात. त्यामुळं खरं तर आता मी बसमध्ये शिरून सुद्धा बघितलं, गणेश भक्त अतिशय खुश आहेत. आणि जसे खासदार आमचे बोलले की त्यांचे आशीर्वाद सातत्याने 3 टर्म त्यांना मिळत राहिलेले आहेत, त्याच पद्धतीनं हे गणपती बाप्पा या सर्व भाविकांना त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख देवो आणि यांचे आशीर्वाद या सर्व भाविकांच्या आमच्या खासदारांच्या मागे राहो अशी आई जगदंबे गणेश गणेश बाप्पा मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लोकप्रिय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब गेल्या 3 वर्षापासून चाकरमान्यांसाठी पश्चिम महाराष्ट्र असू द्या, पूर्ण कोकण पट्टा असू द्या, या बसेसची सुविधा उपलब्ध करून देत आहेत. कारण आपण बघितलं तर कोकणवासियांना अनेक समस्यांना गणपती असू द्या किंवा होळी असू द्या, तेव्हा गाड्यांची उपलब्धता होत नाही. परंतु खासदार साहेबांनी एक खूप छान उपक्रम कोकणवासियांसाठी चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे कल्याण लोकसभेमधील जे मतदार आहेत किंवा कोकणवासीय जे नागरिक आहेत ते खूप उत्साही आहेत आणि आनंदी आहेत. कारण त्यांच्या खासदारांनी आपण जर बघितलं तर रिझर्वेशन एक एक वर्ष आधी, 6-6 महिने आधी कोकणवासियांना करावं लागतं, तरीही रिझर्वेशन गाड्या 6 महिने आधीच बसेस म्हणा, ट्रेन म्हणा, सगळे रिझर्वेशन फुल झालेले असतात आणि खूप प्रसंगांना तोंड द्यावं लागतं कोकणवासियांना गणपतीसाठी कोकणात जाण्यासाठी. आणि खासदारांनी ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की एक अशी उत्कृष्ट अशी सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली कोकणवासियांसाठी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी कोकणवासियांसाठी म्हणा किंवा सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रासाठी सुद्धा सर्व चाकरमान्यांना ही सेवा उपलब्ध करून देतात. आपण सर्वांनी सांगितल्याप्रमाणे का ज्यांना अडीअडचणी येतात, कुणाला जायची परिस्थिती नसते कोकणात, परंतु आपले सण साजरे करायचे असतात, त्यासाठी ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. खरोखरच खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही इथं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन बी करतो आणि परत एकदा सगळ्या चाकरमान्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.
शिवसेना, श्रीकांत साहब आगे बढ़ो.